मुंबईच्या हृदयात वसलेली धारावी म्हणजेच विविध संस्कृतीचं एक सुंदर असं मिश्रण. आणि पुन्हा आपण आलेलो धारावी खंबादेव उत्कृष्ट मंडळ धारावीची कुलस्वामिनी म्हणजेच आई भवानी. आणि आज आपल्याला बरोबर आहेत कृष्ण हरियान म्हणजेच ह्या मंडळाचे कार्य अध्यक्ष आणि राजाराम नारकर या मंडळाचे संस्थापक. तर खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या थ्री सिक्स्टी कट्ट्यावर. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे तुमच्या आवडत्या कट्ट्यावर म्हणजेच थ्री सिक्स्टी कट्टा. तर दादा, खंबादेव उत्कृष्ट मंडळ याची सुरुवात कशी झाली आणि आतापर्यंतचा घडलेला हा प्रवास काय सांगाल?
खंबादेव उत्कर्ष मंडळ एकोणीसशे ऐंशी साली स्थापना झाली आणि स्थापना झाल्याच्या नंतर त्या मंडळाचा सर्वांमते अध्यक्ष म्हणून माझ माझी नेमणूक झाली.
वा.
आणि नेमणूक झाल्याच्या नंतर धारावीमध्ये फक्त होळी मैदानलाच नवरात्र उत्सव साजरा व्हायचा, कुठे धारावीत होत नव्हता कुठे.
अच्छा.
मग आम्ही पुऱ्या पुऱ्या संपूर्ण खंबादेव, सोमेश्वर चार पाच झोपडपट्टी होती त्या टायमाला, तेव्हा बिल्डिंग नव्हत्या. सगळ्यांची मिटिंग घेतली आम्ही खंबादेव रहिवासी संघामध्ये मिटिंग घेतली. बोललो इतर तिकडे जाण्यापेक्षा आपणच आपण नवरात्र उत्सव चालू केला तर काय होईल.
वा.
सगळ्यांनी संमती दिली, पूर्ण एरियाने संमती दिल्याच्या नंतर सगळा निर्णय झाला, देवी मैदानात बसवायची किंवा दोन ठिकाणं ठरली. दोन ठिकाणं ठरल्याच्या नंतर सगळ्यात फिक्स झाल्याच्या नंतर आपण सगळ्या कार्यक्रमाच्या तयारी लागताना दोघे जण त्याच्यातले काय कांदे नाशिक कांदे असतात ना निघाले. ते बोलले आम्हाला नाही, आम्हाला तिकडे सोमेश्वर संघामध्येच आम्हाला नवरात्र उत्सव साजरा करायचा आहे. आणि बोललो तिथे ट्रॉफिक, जाण्या येण्याला त्रास, गरबाला आपल्याला वेळ मिळणार नाही, जागा योग्यही आहे, पण ते लोक ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. त्यामुळं बोललो ठीक आहे, तुमच्या मर्जीने तुम्हाला करायचं असेल करा, पण आम्ही एकदा ठरलं आहे ना आम्ही इथेच करणार. आणि त्याच वर्षापासून आम्ही संपूर्ण परत मिटिंग घेतली आमच्या रहिवाशांची आणि संपूर्ण रहिवाशांनी मला प्रतिसाद दिला आणि आम्ही वर्गणीच्या रूपाने पैसे जमा केले.
सहकार्य केलं.
आणि होळी मैदानच्या बाजूलाच शेडगे म्हणून आहे, त्यांनी देवी बनवायची छोटी मूर्ती, ती आम्ही पहिल्या वर्षी बनवली.
वा.
आणून आम्ही पूजा बिजा केली आणि पहिल्या दिवसापासून देवीचा काय चमत्कार, गरबा रात्रभर चालू राहायचा आणि त्याच्यात पुष्कळ विघ्न आली, पण त्या देवीने ती विघ्न सगळी बाजूला टाकली. आणि संपूर्ण हे करत असताना देवी पहिली आम्ही मैदानामध्ये बसवली. मैदानामध्ये तीन वर्ष देवी बसवली तिथे. तिथे झाल्याच्या नंतर काय टवाळे असतात त्या लोकांनी दोन तीन वेळा लपडी केली आणि नंतर आम्ही नंतर ठरवलं आपण आपण एकाच बाजूला करायचा पेक्षा आपण इथे मेन रोडला आता जे ठिकाण आहे तिथे तिसऱ्या वर्षी आम्ही देवी इथे आणली.
हम्म.
इथे आणली आणि संपूर्ण लोकांचा मला सपोर्ट होता, त्यामुळं सगळे बाबा हरियाण सगळे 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 होते. आणि जी जुनी माणसं होती आता ती बिचारी हयात नाही आहेत, पण त्यांचा जबरदस्त सपोर्ट होता आणि बायकां मुलांसहित त्या गरब्याला सह सहभागी व्हायचे. आणि जवळजवळ तरी दहा पंधरा वर्ष आम्ही ते चालू केलं. नंतर आमचं पण वय झालं, आता माझं वय सत्तर आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मग मंडळाचे आहे तरुण पिढी समोर आली.
बरोबर
पहिली एक मंडळ कार्यकारी मंडळ होता, त्यांनी काय वर्ष केला.
बरोबर.
नंतर काय लोकांनी मग संपूर्ण लोकांनी पाच वर्षांनी मीटिंग लागते, त्यामुळे यांना मंडळाचे अध्यक्ष बनवलं आणि कार्यक्रम म्हणजे आमच्यापेक्षा शंभर पटींनी कार्यक्रम जोरात चालू झाला. पुरा धारावीमध्ये त्याचा बोबाला झाला. सगळे धारावीत आता तुम्ही बघितलं तर नवरात्र असेल तर इथे मुंगी मुंगी शिरेल नाही एवढी गर्दी असायची. आणि असा म्हणजे संपूर्ण रहिवाशांना ते दावी देवी एवढी जागृत होती ना, तर तसं बघायला गेला तर मी मिलमध्ये कामाला होतो, बदली कामगार म्हणून होतो. आणि ही देवी स्थापन केल्यापासून मला रस्त्यावरतीची ओळख भारत पेट्रोलियमचा मॅनेजर पेडणेकर म्हणून, आणि त्यांची एका रूमच्या प्रकरणामध्ये त्यांची मी तेव्हा शाखा प्रमुख होतो आणि ते माझ्याकडे एक प्रकरण घेऊन आले होते.
अच्छा. हम्म.
बोललो ते काय बोललो, साधी गोष्ट आहे. आम्ही जाऊन गोव्याला तो त्यांचा रूम भाडोत्री खाली होत नव्हता, त्यांना हे केला आणि त्यांनी त्या देवीच्या कृपेने मला भारत पेट्रोलियममध्ये नोकरी लावली.
अरे वा.
दिवस चांगले आले, त्या देवीच्या कृपेने आले.
बरोबर.
आणि अशा परिस्थितीमध्ये देवीचा उत्सव चालला. नंतर आम्ही ह्या तरुण पिढीच्या हातात दिला.
हम्म.
तरुण पिढीने त्याचं सोनं केलं.
वा.
संपूर्ण आम्हाला नजर ठिकाण ना अशा पद्धतीत कार्यक्रम करतात, जागतात, स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करतात. काय काय असे कार्यक्रम आले की अजिबात पैसा नसताना सुद्धा हा अशा माणसांनी आपल्या खिशातले पैसे टाकून नवरात्र उत्सव साजरा केला.
हा हा हा. आज हे मंडळ इतकं मोठं केलं.
हा हा मोठं केलं. आणि आता मंडळींनी भरारीच घेतलेली आहे. आणि खंबादेवचा नवरात्र उत्सव म्हणजे सगळे पुऱ्या धारावीतले लोक इथे येतात आणि तेच आमचं समाधान आहे.
वा वा वा.
अशा पद्धतीत मंडळाचे चालू.
सध्या आपलं एकदा यंदाचं चाळीसावं वर्ष सुद्धा आपण पदार्पण केलेलं आहे.
हां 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 केलं.
वा वा वा. तर दादा, धारावीची कुलस्वामिनी हे नाव घेऊन तुम्ही देवीचं एक वेगळं स्थान आता सध्या आपण निर्माण केलेलं आहे, तर त्यामागची कथा काय?
हां त्या हा बा
खामदेवच्या या पावन नगरीमध्ये ज्यावेळी आई भवानीला आपण स्थापन केलं त्यावेळेपासूनच तिने आपले अनेक कलाने चमत्कार दाखवायला सुरुवात केली.
वा वा
कारण ज्या ज्या लोकांना नोकऱ्या नव्हत्या त्यांना नोकऱ्या मिळायला मार्ग मिळाला.
वा.
धारावी ही अतिशय आशिया खंडातली एक प्रखर झोपडपट्टी म्हणून तिची ओळख आहे.
ओळख आहे.
परंतु आई भवानी त्या ठिकाणी स्थापन झाल्यानंतर आणि या खामदेव राजाच्या संपूर्ण कृपा आशीर्वादाने दोघांच्या मताने या ठिकाणी ही भूमी अशी बनली, खरोखर तर पावन भूमी. या पावन भूमीमध्ये एखादा भाडोत्री जर या ठिकाणी आला तरी त्याला इच्छा होत नाही की आपण दुसरीकडे जावं.
जावं.
ते आजूबाजूला चौकशी करतात, इथं खोली विकायत मिळेल का किंवा भाड्याने मिळेल का, कारण इथला जो उत्सव आहे त्या उत्सवाकडे मी नंतर येतो, परंतु इथली जी भूमी आहे ती प्रचंड पावन झालेली आहे. म्हणून या खामदेवच्या पावन भूमीमध्ये या आई भवानीने या ठिकाणी सतत वास करून संपूर्ण या परिसरावरती तिची सतत कृपादृष्टी आहे अशी चाहूल प्रत्येकाला भासते तिची अगदी. आणि हे कधी आम्हाला जाणवलं तर ज्यावेळी आम्ही पंचवीसावं वर्ष या याचं होतं आणि पंचवीसावं वर्ष होतं त्यावेळी आपण आई भवानीसाठी काय करायचं हा एक आमच्या मनात विचार होता.
हम्म. बरोबर. विचार.
कारण त्या आईने आपल्याला काही कमी केलं नाही. एक मिल कामगार, चार दिवस भरणारा माणूस, त्याला भारत पेट्रोलियम मध्ये मिळाली. मी गावावरून आलो, मी दुसऱ्याच्या घरी राहणारा माणूस, मला स्वतःचं घर मिळालं. तर हा त्या कुलस्वामिनीची कृपा होती.
ही खरं तर आपल्या कुलस्वामिनीची कृपा आहे आपल्यावर.
आणि अशा अवस्थेमध्ये असताना आपण पंचवीसाव्या वर्षी तिला भेट काय द्यायचं असं आपण ज्यावेळी आलो तेव्हा तिनेच कधीच कदाचित सुचवलं असेल की आपण एक मस्तपैकी तिला एक पंधरा सोळा तोळ्याचा हार बनवू. आणि हार केवळ कोणा एका धनिकाकडून आपल्याला नाही बनवायचा होता, सगळ्या गोरगरिबांचा एक एक पैसा त्याच्यामध्ये लागायला पाहिजे होता. आणि आम्ही फक्त स्थापना केली आणि काय चमत्कार, तीन दिवसामध्ये जवळजवळ आठ ते नऊ लाख रुपये जमा झाले. आणि आम्ही तो हार आणि मंगळसूत्र जवळजवळ आज बत्तीस ते तेहतीस तोळ्याची ते सोनं आहे ते या संपूर्ण रहिवाशांनी भरघोस तिला दान दिलं. म्हणजे तिची केवढी मोठी कृपा आहे. कारण या संपूर्ण या भूमीवरती तिने पहिल्यापासूनच आपला वरदहस्त ठेवलेला आहे. याचं कारण असं आहे की हा जो उत्सव आहे या धारावीमध्ये अखंड देशातल्या कानाकोपऱ्यातील लोक धर्म, जाती, पंथ हे सगळे ज्या ठिकाणी आहेत आणि या सगळ्यांना सामावून घेणारी म्हणून हिचं एक नाव लौकिक झालं ते असं की आम्ही त्या परंपरेपासून जराही बाजूला झालो नाही.
या ठिकाणी आहे. सामावून घेणार.
जी मूळ परंपरा आहे आदिशक्तीची, त्या आदिशक्तीच्या परंपरेसाठी आम्ही सतत झटत राहिलो. प्रत्येक उत्सव हा त्या परंपरेने व्हायला पाहिजे, तिची आरती ही परंपरेने व्हायला पाहिजे. म्हणून आम्ही सुरुवातीपासूनच आई भवानीला सर्वात प्रिय आरती कुठली असेल तर सकाळी चारची, सकाळी चारची आरती सर्वात प्रिय असते आणि म्हणून आम्ही ती आरती प्रथम चालू केली. त्याच्यामध्ये आम्ही स्वतः जागरण करून अगदी रात्रभर जागरायचे, परंतु चार वाजता तिथं आंघोळी करून हजर व्हायचे आणि पहिली आरती आम्ही करायची.
हा. वा वा वा.
ही इथून आम्ही शिफ्ट झालो, कुर्ल्याला गेलो होतो, हे ज्यावेळी बांधकाम चालू होतं त्यावेळी देखील आम्ही एक रिक्षा ठरवली आणि रिक्षा ठरवून इथं या ठिकाणी बरोबर चारच्या आरतीला आम्ही यायची आणि ती चारची आरती आईला अतिशय प्रिय आहे.
हम्म. वा वा.
कारण हा साधू संत ऋषी मुनी ज्या ज्या याच्यामध्ये लिहून ठेवलं आहे ते सगळं अनेक वेळा आम्ही वाचनात आलेलं आहे की चारची आरती आई भवानीला अतिशय प्रिय आहे, कारण ही जगाची जगतजननी आहे.
बरोबर.
केवळ भा धारावीची कुलस्वामिनी म्हणजे तिथलं थोडंसं तिचं आपण लौकिक करतो, परंतु जगाची जगतजननी की जिच्यासाठी काही कमी नाही आणि जिला जर करायचं म्हटलं तर एका क्षणात ती काही करू शकते, तिथं देवदेवतांची पण काही चालत नाही, अशी ती शक्ती.
नाव बरोबर.
आणि अशा शक्तीने आपल्यावरती वरदहस्त ठेवून या ठिकाणी प्राण प्रतिष्ठापित झाली आणि त्याच्यानंतर आजपर्यंत या देवीचं चाळीसावं वर्ष आहे आणि चाळीस वर्षामध्ये प्रत्येक वर्षामध्ये तिची जी प्रगती होत गेली ती वाखाणण्यासारख्या, म्हणजे आम्ही कोणी नाही, आम्ही निमित्त मात्र सगळी हे आमची मुलं आम्ही म्हटलं तरी सगळी निमित्त मात्र, कारण तिची जोपर्यंत शक्ती आपल्याला प्राप्त होत नाही कुठल्याही जीवाला तोपर्यंत तो जीव पुढे सरकूच शकत नाही.
शक्य सरकूच नाही शकत.
आणि म्हणून या ठिकाणी परंपरा जपली जाते. सकाळची चारची आरती, परत दुपारी म्हणजे सकाळी पहिली साडी नेसणार साडेतीन वाजता, चार वाजता आई भवानी आरतीसाठी उभी राहणार, दुपारी बारा वाजता पुन्हा आईला साडी साडे अकराला नेसवली जाणार, पुन्हा बारा वाजता आरतीला उभी राहणार, संध्याकाळी साडेसहा वाजता आईला आरती साडी नेसवली जाणार आणि पुन्हा आई भवानी आरतीला उभी राहणार. ती जवळजवळ दीड तास आमची मोठी महाआरती या ठिकाणी होती. आणि ती सुद्धा आरती पारंपरिक अखंड म्हणजे प्रत्येक घराघरातली विभूती त्या ठिकाणी त्या आरतीला असते.
पद्धतीने पूर्ण.
अगदी मुलाबाळांसह त्यांना अतिशय आनंद होतो. आणि अशी आरती केवळ धारावीमध्ये एकच या ठिकाणी चालते, जवळजवळ अडीच ते तीन तासाची आरती. की त्या ठिकाणी जर त्यावेळी आईचं जर रूप बघितलं असलं एखाद्याने खरोखर धार्मिक पद्धतीने तर ती अतिशय उल्हासित असते.
वा वा वा.
कारण आईला काय प्रिय आहे हेच प्रिय आहे.
बरोबर.
तर आईला जे प्रिय आहे ते आम्ही सतत देण्याचा प्रयत्न केला, कारण शेवटी तीच शक्ती आहे, तीच हे करणारे, आम्ही कोण देणारे. परंतु ते आम्ही सतत प्रयत्नशील राहिलो की या ठिकाणी परंपरेने सगळं चालायला पाहिजे. आता या ठिकाणी साड्या साड्यांचं जर म्हटलं तर साड्या एवढ्या जमतात की जवळजवळ साडेतीनशे ते चारशे साड्या नऊ दिवसामध्ये साड्या येतात. त्याचा लिलाव पण करणं आपल्याला कठीण होतं, कठीण होतं अशा तऱ्हेने.
कठीण होतं. बरोबर.
आणि नवस तर प्रचंड नवस, आणि ना साडी चोळीपासून, कारण आई भवानीला साडी चोळीचा पण नवस चालतो, लाखो रुपयाच्या नवसापेक्षा साडी चोळीचा तिला अतिशय प्रिय आहे, अतिशय प्रिय आहे.
मान दिला जातो.
परंतु प्रत्येक भक्त आपल्या इच्छेप्रमाणे जी जे त्याचं नवसाचं हे होतं त्या पद्धतीने ते कोण सोनं चांदी इतर जे जे काय व्हायचं ते वाहतात. परंतु त्या ठिकाणी संपूर्ण जे कार्यक्रम आहे ते देखील आम्ही गरबा तर खेळवतोच, पण गरबा खेळवत असताना नुसतं मनोरंजन लोकांचं न करता पारंपरिक जे आमचे संपूर्ण सांस्कृतिक कार्यक्रम आहेत त्या कार्यक्रमाला कधीच आम्ही तिलांजली दिलेली नाही. त्याच्यामध्ये ढोली बाजा किंवा इतर साडी चोळी, जागरण गोंधळ अशा तऱ्हेचे सगळेच्या सगळे आम्ही कार्यक्रम या ठिकाणी ठेवतो. आणि सग
खरं तर परंपरा जपण्यामध्ये खरं तर आपल्या मंडळाचं वैशिष्ट्य आहे असं म्हणता येईल.
हो हो
आणि खरं त्या अंगावर काटा आणणारा तो क्षण आहे की जे आपण आता तुम्ही जे आरतीचं वगैरे सांगितलं, इतकी मनोभावी ज्यावेळी तुम्ही सेवा करताय त्यावेळी खरंच देवीचा आपल्याला एक तो आशीर्वाद मनापासून मिळतोय. आणि म्हणूनच आता मी ज्यावेळी येतोय त्यावेळी बघतो की धारावीचं हे चित्र पाहिले म्हणजे बदललेलं मी पाहिलंय, तर हे खरंच ती कुलस्वामिनीची कृपा आहे आपल्यावर. वा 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 वा. तर आपण जे आता आपण परंपरा जपतोय असं दादा तुम्ही सांगताय, आता ही सध्या कार्यकारिणी तुमच्याकडे आहे, पण येणारा काळ हा नव्या पिढीचा आहे, नव्या एका विचारांचा आहे, त्यांना ही परंपरा तुम्ही कशी सोपवताय?
त्यांच्याकडे आम्ही प्रथमपासून ज्याला संस्कार म्हणतात की आपण आपण ज्या मूल जन्माला आलं की आई वडिलांचे पहिले संस्कार, पहिली देव देवपूजा, ध्यानस्थ बसणे, हे संस्कार आहे.
बरोबर. हो.
तसेच आम्ही देखील आम जे आता वयस्कर म्हणजे त्यांचं सत्तर वर्ष एकाहत्तर वर्ष वय आहे, माझं एक सहासष्ट सदुसष्ट वर्ष वय आहे, तरी सुद्धा आम्ही बारकाईने, जरी ही मुलं करतायत व्यवस्थित करतायत त्याच्याविषयी वादच नाही, परंतु आम्ही बारकाईने त्या ठिकाणी बारीक लक्ष देऊन बघतो की परंपरेपासून कुठेही आपला कार्यक्रम दूर होऊ नये.
बरोबर. लक्ष देऊ. बरोबर.
आणि हे जे संस्कार त्यांच्यावरती ठसलेले आहेत, आज आमच्या प्रत्येक घराघरामध्ये प्रत्येकाला माहिती आहे की बाबा या देवीची जी स्थापना झाली आहे तिथं जे कार्यक्रम होणार आहेत ते परंपरेनुसार होणार आहे. त्याच्यामध्ये कोणी काय म्हटलं तरी त्या पद्धतीचं होणार नाही. गरबा पण खेळला जाणार, ढोली बाजा पण वाजवला जाणार, किंवा इतर भजन म्हणा किंवा इतर नृत्य म्हणा, ह्या गोष्टी सगळ्या सांस्कृतिक महाराष्ट्राला साजेशा ह्या देखील आपण सगळ्या करतो. आणि गोंधळ गोंधळ जागरण,
म्हणजे लोकनृत्य सुद्धा आपण या ठिकाणी परंपरेमध्ये आणतो.
हो सगळं सगळं की लोकांचं मनोरंजन पण व्हावं आणि संस्कृती पण जपावी, हा त्याच्या पाठीमागचा मोठं उद्दिष्ट आहे.
बरोबर. हम्म हम्म जपली पाहिजे. मोठा उद्देश आहे.
आणि मोठं उद्दिष्ट असताना आणि हे सगळं करत असताना नऊ दिवस संपूर्ण हे कार्यकर्ते जरी कोणी पिणारा असला तरी नऊ दिवस तिकडे बघणार पण नाही. म्हणजे हा एक मोठा संस्कार आम्ही त्यांना दिलेला आहे. म्हणजे त्या आई भवानीची शक्ती आहे त्या सर्वांवरती की नऊ दिवस त्या ठिकाणी काही करणार नाही.
कोणतेही व्यसन करणार नाही.
म्हणजे जेणेकरून आपण व्यसनमुक्ती जबरदस्तीने लादण्यापेक्षा हळूहळू व्यसनापासून मुक्त व्हा या पद्धतीचा संदेश आपण या संपूर्ण नवीन पिढीला देतो.
मुक्त व्हा.
आणि नवीन पिढीला आज नाही उद्या हे सगळं कळणारच आहे की आपण ही परंपरा का जपतो, या परंपरेने आपण या पद्धतीने हा उत्सव का करतो, हे सगळं कळणार आहे.
करणारच आहे. हम्म.
त्याच्यामुळं आणि मूळ विषय राहिला की धारावीची कुलस्वामिनी आदिशक्ती आहे, आदिशक्ती आहे.
आदिशक्ती आहे,
आणि जिने आज केवळ आमच्या खामदेवकरांनाच नाही तर सगळ्यांना जी नवसाला पावते आहे, अगदी कुलस्वामिनी म्हणून जिची आदिशक्तीची जिची गणना केलेली आहे आणि तिची पारंपरिक रीतीने या ठिकाणी स्थापना होते.
स्थापना होते.
अगदी पारंपरिक सगळंच्या सगळं त्या ठिकाणी आपण जपलं जपलेलं असल्यामुळं आपल्याला तो अधिकार एक प्राप्त झाला, त्या आईने प्राप्त करून दिला की नुसती अशी नाही, मी धारावीची कुलस्वामी.
वा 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 वा.
हा तिचा प्रताप आहे. कारण कोणाला सुचत होतं त्यावेळी, कोणाला काही सुचत नव्हतं, हा तिचा प्रताप होता.
कोणालाच नाही.
कारण यांना पण सुचवणं ही गोष्ट एवढी साधी नाही, इतर लोकांना का नाही सुचली ती.
बरोबर.
आणि एवढं करून सुद्धा धारावीची कुलस्वामिनी महाराष्ट्र शासनाने सरकार मान्य तो लोगो आपल्याला मिळाला त्या ठिकाणी.
वा वा.
असं
हे खरं तर अभिमानास्पद ही गोष्ट आहे आपल्या मंडळाची. इतकी चाळीस वर्ष आहे या कार्यकारिणीमधली ही एक खूप अशी मोठी बाब आहे आपल्यासाठी एक छानपैकी. आता आपण दादा ते मी जे बघतोय खामदेव उत्कर्ष मंडळ, ह्या नावामागे काय आहे? खामदेव हे नाव कुठून आपल्या मंडळाला मिळालं हे जरा मला ऐकायला आवडेल.
काय झालं, आम्ही सुरुवातीला इथं ज्यावेळी मी अठ्ठ्याहत्तरला इथं आलो, बहिणीकडे होतो,
ते काय
हा,
आणि त्या ठिकाणी या ठिकाणी थोडीशी इथं निवडक झोपडपट्टी होती, बाजूला संपूर्ण खाडी होती, पाठीमागं पूर्ण खाडी होती, पुढे सगळे पूर्ण खाडी होती, त्याच्यातून एक दोन मजली संडासची इमारत होती. त्या ठिकाणी जाणं म्हणजे अतिशय कठीण होतं, कारण या ठिकाणी बेशिस्त असा कारभार संपूर्ण या ठिकाणी चालला होता. धारावीचं जे आशिया खंडात नाव झालेलं होतं ते त्यावेळेस झालेलं होतं, आता ती धारावी राहिलेली नाही.
आता मी तेच म्हटलं की धारावीचं आता खरं तर स्वरूपच चेंज झालं या ठिकाणी आपण.
हा, ती धारावीच राहिलेली नाही मुळात. म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशी स्थापना झाल्यानंतर तिने हे सगळं परिवर्तनच केलं आणि म्हणून तिने हे नाव मला वाटतं ती धारण केलं आहे धारावीची कुलस्वामी.
कुलस्वामिनी.
आणि विशेष म्हणजे अखंड धारावीमध्ये हा जो परिसर आहे पूर्ण डेव्हलप झाला, हा तिच्या कृपेने झाला.
बरोबर,
एवढा पूर्ण डेव्हलप झालेला परिसर बाजूला कुठे दिसणार, एक दोन एक दोन म्हणजे बिल्डिंग दिसतील, कुठं झोपडपट्टी दिसेल, पुन्हा बिल्डिंग दिसेल, परंतु हा जास्तीत जास्त परिसर डेव्हलप जो केला हा तिने केलेला आहे.
कुठेच नाही. बरोबर.
त्याच्यामुळं खामदेव उत्कर्ष मंडळ की आम्हाला त्यावेळी एक आम्ही तरुण होतो, यांच्या ह्याच्यापेक्षा एकदम एकदम होतकरू होतो आणि आम्हाला खामदेवमध्ये काहीतरी करायचं आहे, ह्या नगरामध्ये करायचं आहे. परंतु इथं या आराध्य स्थान कोळी लोकांचं म्हणजे श्रद्धास्थान, पण जरी त्यांचं श्रद्धास्थान असलं तरी अखंड भाविकांना ते पावतं. जसं आज कुलस्वामींची वरदहस्त आहे तसं त्यांचाही आमच्यावरती वरदहस्त आहे खामदेव बाबांचा. आणि त्या नावावरतीच, कारण ते नाव डावलून आपल्याला कुठलंही नाव इथं द्यायचं नव्हतं, म्हणून खामदेव आणि खामदेवच्या बाजूला असलेल्या परिसराचा उत्कर्ष करण्यासाठी आपण खामदेव उत्कर्ष मंडळ अशी स्थापना त्यावेळी केली.
द्यायचा नाही. या बरोबर, या बरोबर. खूपच खूपच छान दादा. आता पुढे जर आपला एक रॅपिड फायरचा सेक्शन आहे, यामध्ये मला फक्त तुमच्या दोघांबरोबर नाही तर आपले जे इतर मंडळातले कार्यकर्ते आहेत, जी युवा पिढी आहे, आपण त्यांच्याबरोबर थोडी मजा मस्ती करूया एक छान.
ना, बरोबर बरोबर बरोबर.
तर या सर्वांचं मी या ठिकाणी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करतो, जे मंडळाचे पदावर आहेत आणि इतर कार्यकर्ते आहेत. तर खूप खूप स्वागत आहे. आपण एक थोडासा रॅपिड फायर करूया, जरा जोरदार छानपैकी उत्तर द्या. नवरात्रीमधला तुमचा आवडता दिवस कोणता?
हो हो.
हो, वा. देवीचं आवडतं गाणं?
आमची धारावीची कुलस्वामिनी.
वा, म्हणजे आपल्या देवीचंच जे गाणं कोणतं
गाव गाणं स्वतःच
आमचं स्वतःचं गाणं.
या.
खामदेव उत्कर्ष मंडळाची धारावीची कुलस्वामिनी.
कुलस्वामी.
वा वा. आवडता प्रसाद?
महाप्रसाद.
बरोबर बरोबर.
आवडती सजावट कोणती, फुलांची की लाईटची?
फुलांची.
वा. गरबा की दांडिया?
गरबा.
अर्धे जण दांडिया बोलले. मंडळाची ओळख परंपरा की इनोव्हेशन?
परंपरा.
मंडळामध्ये असा कोण आहे जो सर्वात उशीर करतो?
उशीर करतो असा कोण नाही, पण आमच्यात एक मास्टर माइंड आहे, संजय नारकर म्हणून आमचे. पण एवढं डोकं देवी कशी पाहिजे म्हणजे एक वर्षापासून आधी तो विचारच करत होतो आपल्याला कशा पद्धतीत ह्या टायमाला बनवायची आहे, असा तो रॅपिड फायर आहे आमचा तो एक.
क्रिएटिव्हिटी आहे.
हा ते
क्रिएटिव्हिटी. तुमच्यासाठी देवी म्हणजे काय?
देवी म्हणजे आमच्यासाठी सर्वस्व.
दिवाळी, दसरा.
मंडळात येणाऱ्या आपले जे भाविक आहेत त्यांच्यासाठी एक संदेश द्यायचा झाला तर तो काय असेल?
त्यांच्यासाठी संदेश द्यायचा म्हटला तर
रॅपिड फायर, पटापट, बाकीचे उत्तर द्या.
बोला पटापट बोला.
काय संदेश देऊ?
मंडळाचं नाव आणि धारावीच्या कुलस्वामिनीचं नाव हे दरवर्षी प्रत्येक वर्षी मोठं झालं पाहिजे, प्रत्येक वर्षापेक्षा.
अजून एक असं आहे की आरती छान कोण करतो?
आरती छान गाणारे आमचे वरिष्ठ कार्य अध्यक्ष एक प्रकाश नारकर
वरिष्ठ वरिष्ठ
नारकर
साहेब, परत कृष्ण हरियान साहेब, आमचे संस्थापक देखील छान आरती गातात हा.
आणि आमच्या
हा.
आणि प्रत्येक मंडळाच्या सभासदांना, लहान पिढींना, प्रत्येकाला हा आरतीचा ओढ आहे, कारण की आम्ही मुळात कोकणातले आहोत.
वा, क्या बात, क्या बात. छान. सूर चुकवणारा कोण आहे?
सूर चुकवणारा म्हटलं तर आमच्याकडे एकच
सध्या ती एक स्टार.
देवीचं रूप अंबा की भवानी?
भवानी.
भवानी.
रात्रीची जागरण ही तुमच्यासाठी त्रास की मजा?
मजा मजा. पण कसं आहे, नवरात्रीतून कितीही जागरण केलं तरी त्रास होत नाही.
वा
हा एक मुळात त्या आई कुलस्वामिनीचा मी बोललं तर एक प्रसादच संपत.
वा वा. आणि शेवटचा प्रश्न ते म्हणजे आपल्या धारावीच्या कुलस्वामिनीचं एका वाक्यामध्ये वर्णन करताल तर ते काय असेल?
कुलस्वामिनी म्हटलं तर साक्षात आपली कुलदैवता, आणि कुलदेवतेचा आम्ही नऊ दिवस जागरण आणि गोंधळ करत असतो, म्हणून ती धारावीची कुलस्वामिनी. कुलस्वामिनी म्हणजे आमच्या कुळाचा उद्धार करणारी कुलस्वामिनी.
उद्धार करा.
क्या बात. तर याच मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पण त्याआधी येणाऱ्या ह्या नवरात्र उत्सवामध्ये नक्की येऊन खंबादेव उत्कृष्ट मंडळ धारावीची कुलस्वामिनी हिचा आशीर्वाद नक्की घ्या आणि ह्या परंपरेचा आपण तुम्ही सुद्धा लाभ घ्या की ही परंपरा ह्यांनी कशी आजवर जोपासलेली आहे. हे नऊ दिवस नक्की येऊन इथे सातत्याने पहा आणि या महाआरतीचा सुद्धा, जी संध्याकाळी आपली मोठी महाआरती असते, याचा सुद्धा लाभ नक्की घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.